मूल येथील कर्मवीर महाविद्यालयाच्या 18 वर्षीय BA प्रथम वर्षाच्या विद्यार्थिनीने 19 मार्च 2025 रोजी महाविद्यालयात जाण्याची सांगून घर सोडले, परंतु ती रात्री घरी परत न आल्याने पोलिसांनी हरविल्याची नोंद केली. पोलीस ठाणे प्रभारी प्रमोद चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली एक शोध पथक तयार करण्यात आले. पथकाने सायबर सेलच्या मदतीने मुलीच्या मोबाईल लोकेशनचा मागोवा घेतला, जे कचर, आसाम राज्यात आढळले. त्यानंतर आसाम पोलिसांच्या मदतीने शोध पथक दोन्ही राज्यांमध्ये समन्वय साधून मुलीला ताब्यात घेतले. तिला सुरक्षितपणे पालकांच्या स्वाधीन करण्यात आले. पोलिसांनी पालकांना सोशल मीडिया आयडीवरून अनोळखी फ्रेंडशिप स्वीकारू नये, असा इशारा दिला आहे.
मूल पोलीस स्टेशनला एक मिसिंग कंप्लेंट दाखल झाली होती की एक 19 वर्षाची युवती आहे, ती मिसिंग झाली आहे. तर याच्यामध्ये आम्ही लागलीच तपास करायला चालू केलं आणि सायबर सेल चंद्रपूर यांच्या मदतीने आम्ही जेव्हा तपास केला तेव्हा आम्हाला असं समजलं की सदर युवती ही आसाममध्ये आहे. त्यानंतर आम्ही मग माननीय पोलीस अधीक्षक चंद्रपूर यांना याबद्दल माहिती दिली असता पोलीस अधीक्षक साहेबांनी याच्या संदर्भामध्ये आसाम पोलिसांशी संपर्क साधला आणि त्यांच्या गायडन्सखाली आम्ही मूल पोलीस स्टेशनची एक टीम तयार केली, जी टीम नंतर आसाम पोलिसांच्या संपर्कात आणि त्यांच्या मदतीने आम्ही त्या युवतीला सुरक्षितपणे ताब्यात घेतलं आणि त्यानंतर त्या युवतीला आम्ही मूल इथे आणून तिच्या आईवडिलांच्या कडे सुपूर्द केलेला आहे. तर सदर घटनेमध्ये अशी बाब निष्पन्न होत आहे की सदर युवती जी आहे ती इंस्टाग्रामवरून एका युवकाच्या संपर्कात आली आणि 1.5 ते 2 वर्षापासून ते संपर्कात होते आणि त्यानंतर त्या युवकाने तिला लग्नाचं आमिष दिलं होतं आणि या लग्नाच्या आमिषाला भाळून ती युवती जी आहे ती आसामपर्यंत पोहोचली होती. तर अशा प्रकारे ती युवती त्या युवकाला कधीच भेटली नाही आहे. हे इंस्टाग्रामवरती असणारं त्यांचे रिलेशन आहे आणि ना तिने त्याला प्रत्यक्षात बघितलेलं आहे. तर अशा प्रकारच्या इंस्टाग्रामच्या फ्रेंडशिपमधून ह्या युवतीनं हे पाऊल उचललं होतं. पण आम्ही आसाम पोलिसांच्या मदतीने आणि माननीय पोलीस अधीक्षक चंद्रपूर यांच्या सपोर्टने आम्ही हे कार्य करू शकलो. तर या माध्यमामधून मला कॉलेजमध्ये शिकणारे जे काही तरुण तरुणी आहेत आणि त्यांचे आईवडील, नातेवाईक आहेत, या सर्वांना एकच माझं आव्हान आहे आणि वारंवार चंद्रपूर पोलीस आणि माननीय पोलीस अधीक्षकांनी सुद्धा हे आवाहन केलेलं आहे की आपण सोशल मीडिया वापरत असताना किंवा आपण कोणत्याही सायबरच्या गोष्टींशी संलग्न असताना त्याच्यामध्ये काळजी घेणं अपेक्षित आहे. इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, याच्यामध्ये बऱ्याचशा अनोळखी लोकांशी आपला संपर्क येत असतो, फ्रेंड रिक्वेस्ट येत असतात. तर त्यांच्याशी संपर्कात येत असताना किंवा त्यांच्या कोणत्याही भूलथापांना तुम्ही बळी पडू नका किंवा त्यांच्या कोणत्याही ब्लॅकमेलिंगच्या प्रकारांना सुद्धा तुम्ही बळी पडू नका. अशा प्रकारचे कोणते ब्लॅकमेलिंगचे प्रकार किंवा भूलथापा तुम्हाला इंस्टाग्राम, फेसबुक किंवा अन्य सोशल मीडिया साईट्सवरून येत असतील तर सदर गोष्टीची पोलिसांना, सायबर पोलिसांना, स्थानिक पोलिसांना, चंद्रपूर पोलिसांना त्वरित माहिती द्या, जेणेकरून आपण त्यांच्यावरती त्वरित कारवाई करू शकतो आणि तुम्ही सुरक्षित राहाल.
तर आजच्या युगामध्ये सायबर सुरक्षित असणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. तर याची सर्वांनी, सर्व युवक युवतींनी आणि त्यांच्या घरच्यांनी सुद्धा काळजी घेणं गरजेचे आहे, असं चंद्रपूर पोलिसांतर्फे आणि माननीय पोलीस अधीक्षकांतर्फे मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.